भारतीय बाजारामध्ये मात्र गुंतवणूकदारांना एकच प्रश्न पडला आहे की सोने आणि चांदीमध्ये गुंतवणूक आता करावी का नाही, कारण की काही दिवसापूर्वी मात्र सोने आणि चांदीचे भाव गगनाला भिडले. मात्र दोन ते तीन दिवसापूर्वी मात्र सोने आणि चांदीचे दर मात्र काही प्रमाणामध्ये कमी झाले. त्यानंतर मात्र आता गुंतवणूकदारांना बजेटचं टेन्शन आलं आहे. बजेटच्या दिवशी मात्र सोनं आणि चांदीचे दर पुन्हा एकदा खाली येतील की नाही, तसंच आता गुंतवणूक करावी का नाही याबाबत मात्र त्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न सध्या आहेत. कारण की वायदे बाजारात गुरुवारी सोन्या चांदीचे दर घसरल्याने गुंतवणूकदारांची चिंता वाढली होती. मात्र ती घ घसरण ही तात्पुरती ठरली. त्यामुळे नफा वसुलीमुळे ही घसरण झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कमकुवत होणारा रुपया आणि फेडरलवरील दबाव आणि राज भूराजकीय तणाव यामुळे वायदे बाजारात शुक्रवारी सोने चांदीने विक्रमी पातळी गाठली. गुरुवारी सोन्याच्या आणि चांदीच्या दरात मोठी घसरण देखील पाहायला भेटली. मात्र सध्या गुंतवणूक करणं योग्य की अयोग्य हा प्रश्न मात्र महत्त्वाचा आहे. त्यामध्ये तुम्ही ई टी एफच्या थ्रू मात्र एस I पीच्या माध्यमातून सिल्वर आणि गोल्डमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. कारण की लाँग टर्ममध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट दिसेल. मात्र तुम्ही तात्पुरत्या जर गोष्टी पाहिलात तर तुम्हाला प्रॉफिट नक्कीच दिसणार नाही. त्यामुळे एस I पीच्या माध्यमातून तुम्ही ई टी एफ थ्रू देखील गोल्ड आणि सिल्वर बाय करू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये चांगल्या पद पद्धतीने तुम्हाला नफा देखील मिळू शकतो.